नमस्कार. वाघनख आणि छत्रपती शिवराय यांचा अनन्यसाधारण असं महत्त्व इतिहासामध्ये अधोरेखित झालेलं आहे. याच वाघनखांच्या मुळे छत्रपती शिवरायांचा पराक्रमाचा प्रताप संपूर्ण जगभरात चालू झाला आणि तिथनंच खऱ्या अर्थाने स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. प्रतापगड या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी स्वराज्यावर चालून आलेल्या महागनिमात त्या ठिकाणी या वाघनखांच्या माध्यमातूनच आळवा केला आणि त्यामुळेच खऱ्या अर्थाने या स्वराज्याच्या वाटचालीला सुरुवात झाली. ही इतिहासाची साक्ष देणारी वाघनख पाहायला मिळावी अशी प्रत्येक शिवभक्ताची मनापासून इच्छा होती आणि ती आता लंडनवरून जी वाघनख महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आणण्यात येत आहेत आणि ती शिवभक्तांसाठी दर्शनासाठी ठेवण्यात येत आहेत, त्या पार्श्वभूमीवर ही वाघनख, कारण शिवकाळानंतर ब्रिटिश राजवटीमध्ये संपुष्टात आल्यानंतर बऱ्याचशा आपल्या अलौकिक ऐतिहासिक ठेवा लंडनमध्ये ब्रिटिशांनी घेऊन गेले आणि त्यापैकी वाघनख ही एक महत्त्वाची इतिहासकालीन शिवरायांच्या इतिहासाची साक्षीदार आणि ही वाघनख भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये लोकांना, शिवभक्तांना दर्शनासाठी आणण्यात येत असल्यामुळे सर्वत्र एक कुतूहल आणि उत्साहाचं वातावरण शिवभक्तांमध्ये निर्माण झालेलं आहे. परंतु याच पार्श्वभूमीवर ही वाघनखं जी आणण्यात येत आहेत ती खरी नसून ती त्या वाघनखांची नक्कल प्रत आहे असा एक दावा इतिहास अभ्यासकांकडून पुढे येत आहे, परंतु त्याला कोणत्याही प्रकारे दुजोरा मिळत नाही. हे होत असताना इतिहास अभ्यासक आणि केलेला दावा दुसरा देखील समोर येत आहे की खरी वाघनखं ही महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सातारा ह्या राजगाद्यांच्या घराण्यामध्ये अस्तित्वात असल्याचा दावा करण्यात येत आहे, परंतु ही वाघनखं जी दावा करण्यात येत आहे ही कोणत्याही प्रकारे अजूनपर्यंत पुढं आणण्यात आलेली नाहीत किंवा पुढे येत नाहीत. परंतु ही वाघनखं आल्यानंतर त्याला एक विरोधाभास म्हणून ही शक्यता निर्माण केली जाते की काय, अशी पण एक शक्यता वर्तविण्यात येत आहे.
काही इतिहास अभ्यासकांशी आम्ही संपर्क केला, परंतु वाघनखं ह्या विषयाने राजकीय वळण कुठंतरी घेत असल्याचं निदर्शनास येत असल्यामुळे इतिहास अभ्यासकांनी आपली मतं मांडत असताना कुठेही आपले नाव देण्यास टाळले आहे. ही वाघनखांच्या बाबत शक्यता, इथं असलेली वाघनखं अस्तित्वात आहेत की नाही याबाबत शक्यता, हे सगळे तर्कवितर्क सोडता इतिहास अभ्यासकांचं शिवभक्तांमध्ये ही वाघनखं पाहण्याचं कुतूहल आणि एक उत्सुकता प्रचंड प्रमाणात सर्वत्र दिसून येत आहे. त्याचबरोबर इतिहास अभ्यासकांशी केलेल्या चर्चेतून छत्रपती शिवरायांची भवानी तलवार जगदंब तलवार या नावाने लंडनच्या म्युझियममध्ये अस्तित्वात असल्याचं देखील समोर आलं आहे. त्यामुळं शिवकाळातील वस्तू, शिवकाळातील आठवणी, शिवकाळातील उत्सव याबाबत तरी किमान राजकारण्यांनी राजकारण करू नये, शिवभक्तांना त्यातून मिळणारा आनंद घेऊन द्यावा. त्याच्याबाबत मतमतांतर वस्तुस्थिती जर समोर आणता आली तरच मांडावी, अन्यथा शिवभक्तांच्या भावनांना कुठे ठेच पोचणार नाही याची ह्या सर्व राजकारणी मंडळांनी दक्षता घ्यावी. राजकारण करण्यासाठी त्यांना अनेक विषय आहेत, त्यामुळं शिव कार्याचा किंवा शिव आठवणींचा साक्षीदारांचा राजकारण करण्याची आवश्यकता राजकारण्यांना वाटत का वाटते, हाच मोठा प्रश्न शिवभक्तांपुढे उभा राहतो.